नमस्कार, गौराई पैठणीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी खास संक्रांतीसाठी ब्लॅक साड्या घेऊन आलेली आहे. पहा, सुंदर असं पॅटर्न आहे चेक्समध्ये. माहेश्वरी आहे ही. पदर पण खूप सुंदर आहे बघा आणि एकदम सॉफ्टमध्ये आहे. पदर बघा किती छान आहे. ऑफिस वेअर करू शकता तुम्ही ऑफिसला जाताना. खूप छान पॅटर्न आहे. ओव्हरऑल असं आहे आणि याला ब्लाऊज असं आहे, सेल्फमध्ये ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज आहे. खूप सुंदर साडी आहे. तुम्हाला आवडली असेल तर बघा, हे बघा, ही बघा, ही ब्लॅकमध्ये. ही सगळी 1600ची रेंज आहे. याला रेड पल्लू दिलाय बघा. हे बघा, नुसतं ब्लॅक नको असेल तर याला रेड पण पल्लू दिलेला आहे. हे बघा, सुंदर असं पॅटर्न आहे हे पण. ओव्हरऑल अशी बुट्टी आहे. मस्त मोठी पण बॉर्डर आहे याच्यात. कसलं भारी आहे बघा, एकदम सुंदर असं पॅटर्न आहेत. लवकरात लवकर बुकिंग करा. आता छान संक्रांत आलेली आहे. हे बघा, किती सुंदर आहे बघा. छोटीशी बॉर्डर आहे, प्लेन आहे आणि छोटीशी बॉर्डर आहे. आणि इरकलमध्ये बघा, बॉर्डर बघा किती छान आहे याची. याची फक्त 1000 रुपये प्राइस आहे. ही गडवालमध्ये बघा, 1200 रुपये. आणि सुंदर अशी कडियल पैठणी प्युअरमध्ये, कोणाला प्युअर आवडत असेल तर ते प्युअरमध्ये घेऊ शकता. याचा पदर बघा किती सुंदर आहे. आणि आपला पत्ता N2 N4च्या दिशा गार्डन बिल्डिंगमध्ये, छत्रपती संभाजीनगरला. याचं छान कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे बघा पैठणीचं. बघा अंगावर किती सुंदर दिसते बघा ही.
कसली छान दिसते बघा ही, मस्त दिसते अगदी. आणि पल्लू बघा किती छान आहे, पल्लू तर खूप मस्त आहे बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.